सोलापूर महापालिकेतील सर्व कर्मचारी, अधिकाऱ्यांना औषधोपचारासाठी कॅशलेस मेडिक्लेम सुविधा पूर्ववत सुरू करावी यासह विविध मागण्यांसाठी महापालिका कामगार संघटना कृती समितीच्या वतीने सोमवारी महापालिका आवारात ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले. मागण्यांचा विचार न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कामगार नेते अशोक जानराव आणि सरचिटणीस प्रदीप जोशी यांनी भाषणात दिला.
कोण म्हणतं देत नाही? कामगार एकजुटीचा जनरल साहेब, तुम आगे बढ़ो! जनरल साहेब, तुम आगे बढ़ो! कामगार कृती समितीचा cashless card, cashless card, cashless card.
कामगार एकजुटीचा.
कॅशलेस पद्धत मिळालीच पाहिजे. रिअम्बर्समेंट पद्धत मिळालीच पाहिजे. रिअम्बर्समेंट पद्धत.
मागण्यांचा विचार न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कामगार नेते अशोक जानराव आणि सरचिटणीस प्रदीप जोशी यांनी भाषणात दिला.
चांगला चाललेला गाडा कसा विस्कळीत करावा. दुर्दैवाने असं आहे की या ठिकाणी आता पदाधिकारी नाही, अधिकारीच आपल्या मायबाप असं आपण समजून काम करावं लागतं. आणि दुर्दैव असं की
यावेळी शेषराव शिरसट, बाबासाहेब क्षीरसागर, अजय क्षीरसागर, दत्ता तुळसे, उमेश गायकवाड, वंदना वाघमारे, प्रकाश सोनवणे आदींसह कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.